कर्नाटक राज्यात काँग्रेस प्रणित सरकार सत्तेवर आलं. सवंग लोकप्रियतेसाठी घेतलेल्या निर्णयांमुळं कर्नाटकातील विकास कामं ठप्प झाली आहेत. आता नागरिकांमध्येही कर्नाटक सरकारबद्दल रोष वाढत असून सर्वच स्तरावर कर्नाटक मॉडेल अपयशी झाल्याचं दिसून येतंय, असा आरोप केंद्रीय ग्राहक व्यवहार आणि सार्वजनिक वितरण मंत्री प्रल्हाद जोशी यांनी पत्रकारांशी बोलताना केला. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला ऐतिहासिक विजय मिळवून हेच सरकार पुन्हा सत्तेवर येईल, असा दावाही नामदार जोशी यांनी केला.
Kolhapur जिल्ह्यातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी आज Kolhapur आत आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. कर्नाटक राज्यात सत्तेवर असणाऱ्या काँग्रेस सरकारनं अनेक सवंग घोषणा केल्या. त्यानंतर महिलांना मोफत बस सेवा, सुशिक्षित बेरोजगार युवकांना भत्ता, मोफत वीज अशा 5 निर्णयांची अंमलबजावणी सुरू केली. मात्र त्यातून सरकारपुढं मोठं आर्थिक संकट उभं राहिलंय. त्याचा परिणाम कर्नाटकातील विकास कामांवर झालाय, असं नामदार जोशी म्हणाले.
मैं बहुत क्लोजली देख रहा हूँ इस 1.5 बरस में कांग्रेस पार्टी का वादा जो दिया था उसका स्थिति कर्नाटक में क्या है. ऐसे तो कांग्रेस पार्टी को बड़ा बड़ा वादा करना एक उनका हैबिट हो गया है, बाद में उसको भूल जाता है. Karnataka government has literally become bankrupt. तनख्वाह ठीक तरह से नहीं दे रहा है, डेवलप पॉटहोल फिलअप के लिए पैसा नहीं है, आंगनवाड़ी का पैसा नहीं दे रहे. एमएलए का जो अभी एमएलए ग्रांट देते हैं ना, एमपी फंड जैसे एमपी एमएलए, वो भी नहीं दे रहे. मैं वही आपको बताया, इधर आके झूठ बोलते हैं. रियलिटी तो चेक करने के लिए तो कोई भी आके देख सकते हैं, हमने तो मना नहीं कर रहे.
कर्नाटक सरकारकडून जनतेची मोठी फसवणूक झाली आहे, त्यामुळं काँग्रेसचं सरकार खोटी आश्वासनं देतं हे सिद्ध झालंय, असं नामदार जोशी म्हणाले. महाराष्ट्रात महायुतीकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसह अन्य योजना सुरू आहेत, त्यामुळं महाराष्ट्र आर्थिक संकटात येणार नाही का, असा थेट प्रश्न नामदार जोशी यांना विचारता महायुती सरकारनं अभ्यास आणि विचारपूर्वक प्रत्येक निर्णय घेतलाय, त्यामुळं या योजना कधीही बंद पडणार नाहीत, असा दावा नामदार जोशी यांनी केला. कर्नाटक सरकारचा गॅरंटी कार्ड फेल गेलं असलं तरी महायुती सरकारचं गॅरंटी कार्ड कायम टिकणारं आहे, असं नामदार प्रल्हाद जोशी यांनी सांगितलं. महागाई नियंत्रणासाठी केंद्र सरकार प्रयत्न करत असून जीवनावश्यक वस्तूंच्या किमती नियंत्रित ठेवण्यासाठी 10,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याचंही जोशी यांनी सांगितलं.
अदानी, अंबानी उद्योगपतींबाबत टीका करणाऱ्या महाविकास आघाडीतील नेत्यांनी त्यांच्या सत्ता काळात या उद्योगपतींशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवले होते. त्यामुळं त्यांच्याकडून होणारी टीका निरर्थक आहे, असं नामदार जोशी म्हणाले. यावेळी Kolhapur दक्षिणचे महायुतीचे उमेदवार अमल mahadik, माजी आमदार संजय पाटील, प्रदेश सचिव महेश जाधव, राहुल चिकोडे, जिल्हाध्यक्ष विजय जाधव उपस्थित होते.